The Daily Update News.
विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटामध्ये तीस ऑक्टोबर रोजी भव्य प्रवेश. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत येत्या तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता समता मैदान, पोस्टल ग्राउंड, यवतमाळ येथे विविध पक्षांमधील शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये मोठ्या उत्साहात प्रवेश करणार आहेत. या भव्य प्रवेश सोहळ्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव घुईखेडकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला प्रदेश सरचिटणीस क्रांती धोटे तसेच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुंबईचे संचालक प्रवीण देशमुख, विवेक देशमुख, विराट घुईखेडकर, योगेश धानोरकर, अबोली देशमुख यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. घुईखेडकर यांनी सांगितले की या प्रवेश सोहळ्यात माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सरपंच, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, पंचायत समिती सदस्य आणि विविध संघटनांचे सक्रिय कार्यकर्ते मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जवळपास चारशे पेक्षा जास्त विविध पक्षातील कार्यकर्ते प्रवेश घेणार आहेत. या कार्यक्रमाची तयारी महाराष्ट्राचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कामटकर यांच्या नेतृत्वात युद्ध पातळीवर सुरू आहे. समता मैदानावर या भव्य सोहळ्यासाठी मोठी तयारी करण्यात येत असून जिल्हाभरातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
काँग्रेस पक्ष सोडण्याच्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची जी कोणी विधानसभेच्या निवडणुका ज्या ज्या लोकांनी लढल्या आणि ज्यांच्यासाठी आम्ही प्रामाणिक काम केलं पक्ष म्हणून, त्या ठिकाणी त्यांनीच आमच्या लेखी तक्रारी आणि पक्षाच्या कार्यक्रमामध्ये नाव न घेता आम्हाला पक्षातून काढून टाकलं पाहिजे. केवळ कोणी जर असेही भाषणं झाले की धक्के मारून जर निघत नसेल तर लाता मारून आपण पक्षातून काढलं पाहिजे. जर प्रामाणिकपणे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही त्या ठिकाणी जर काम केलं असेल तर निश्चितपणे हे कोणालाही वाईट वाटणं स्वाभाविक आहे. विधानसभेमध्ये मी यवतमाळ विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागितली काँग्रेस पक्षाला. याच वेळेस नाही तर मागच्याही वेळेस मी ज्यावेळेस काँग्रेसची उमेदवारी मागितली त्यावेळेस मी समजू शकलो की मी नव्याने पक्षामध्ये आलो होतो, त्याच्यामुळे कदाचित पक्षाने माझा विचार केला नसेल. पण यावेळेस उमेदवारी मागत असताना एक आणि दोन जे काही दोन तीन नावं होते त्याच्यामध्ये माझं नाव होतं आणि एकदा कायमचं आता कुठेतरी आम्हाला या राजकीय प्रवासातून दूर केलं पाहिजे, अडचणीत आणलं पाहिजे म्हणून त्या लोकांनी कदाचित त्या तक्रारी केल्या. त्या संदर्भामध्ये पक्षाच्या वरिष्ठ मंडळींकडे ह्या बाजू आम्ही लोकांनी मांडल्या की हे चुकीचं आहे. त्यांचा माझ्यावर जो आरोप राहिला की त्यांचं म्हणणं असं आहे की बा मी पक्षाच्या उमेदवारांच्या कार्यक्रमाला गेलो, त्यांच्या प्रचाराला गेलो म्हणून मी कुठेतरी त्यांच्यासाठी काम केलं नाही. मी माणिकराव ठाकरे साहेबांच्या प्रचाराला गेलो, ते काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. मी किंवा माझ्यासोबत असणारे लोक तिवसा मतदारसंघामध्ये यशोमतीताई ठाकूर यांच्या प्रचाराला गेलो, त्याही काँग्रेस पक्षाच्या उमेदवार होत्या. आम्ही त्या ठिकाणी आर्णी आणि घाटंजीला गेलो, तिथे मोघे साहेबांचे चिरंजीव त्या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार होते. मी यवतमाळला प्रचाराला बाळासाहेब मांगुळकरांच्या आलो, तेही काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. आणि ज्याचं काम केलं वसंतराव पुरके, ते सुद्धा काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. परंतु कुठेतरी राजकीय उद्देशातून भविष्यामध्ये मला माझं राजकीय आयुष्य संपवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा मला कुठेतरी बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून हे त्यांनी आरोप केले. हे पक्षाच्या वरिष्ठांनाही कळलं आणि मग त्यांना कुठेतरी इनसिक्युरिटी वाटायला लागली. त्याच्यामुळे त्यांनी वारंवार वारंवार त्या तक्रारी सुरू ठेवल्या आणि मग त्याच्यामुळे आम्ही सगळेजण काँग्रेस पक्षाची सगळे दोनशे तीनशे पदाधिकारी माझ्यासारखे यवतमाळला एक मिटिंग घेतली, पक्षाच्या कानावर टाकलं. मिटिंग घेऊन आम्ही तिथे सांगितलं की कुठेतरी पक्षाने ही भूमिका थांबवली पाहिजे, अशा लोकांना समज दिला पाहिजे. त्याच्यानंतर त्याचा परिणाम झाला की पक्षाने सुनील केदार साहेबांना त्या ठिकाणी प्रभारी म्हणून नेमलं, निरीक्षक म्हणून नेमलं, ते सुद्धा यवतमाळला येऊन गेले. आणि ते येऊन गेल्यानंतर सुद्धा पक्षाच्या वरिष्ठांकडनं कुठलीच कारवाई होऊन नाही राहिली किंवा त्याच्यावर निर्णय होऊन नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.